पोलिसांना गावात काही जण संशयास्पदरित्या फिरत असतानाची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस गावात पोहोचले. त्यांनी रस्त्यात उभ्या असलेल्या व्यक्तीला पकडलं. पोलिसांना पाहताच तरुणाने आपण देवीचा भक्त असल्याचं सांगितलं. मात्र यानंतर सदर व्यक्तीला पकडून त्याची झडती घेतली असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हरिद्वारमधील ही घटना आहे. आरोपी अवैधरित्या दारू विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना खबऱ्याकडून मिळाली होती. पोलिसांना पाहताच तरुणाने आपण देवीचा भक्त असल्याचं सांगितलं. यानंतर सदर व्यक्तीला पकडून त्याची झडती घेतली असता तो दारूचं चालतं फिरतं दुकान असल्याचं निष्पन्न झालं. अवैधरित्या दारू विकल्याप्रकरणी आरोपी यापूर्वीही तुरुंगात गेला आहे. SP city स्वतंत्र कुमार यांनी सांगितले की हर की पेडी हे दारू प्रतिबंधित क्षेत्र आहे. याच अंमलबजावणी करण्यासाठी वेळोवेळी इथं ड्राईव्ह चालवले जातात. आरोपींना ज्या प्रकारे दारूच्या बाटल्या लपवून ठेवल्या ते पाहून पोलीस ठाण्यातील पोलीसही आश्चर्यचकित झाले. पोलिसांनी प्रथम आरोपीचा शर्ट काढला. हा तरुण अनेक ब्रँडची दारू घेऊन चालला होता. या तरुणाच्या युक्त्या पाहून पोलीसही थक्क झाले. झडती दरम्यान तरुणाने आपल्या बनियनमधून एकामागून एक दारूच्या बाटल्या काढण्यास सुरुवात करताच पोलीसही चक्रावले. पोलिसांनी या तरुणाची खिल्ली उडवत टाळ्या वाजवल्या. पोलिसांनी त्याला अटक केली आहे.